मोबाईल चेक करा, बाबांना घराचे फोटो पाठवले असतील.
ओ. <laughs>
सूरज इस्टेट डेव्हलपर्स यांचे रॉयल प्लॅनेट, ताराबाई पार्क, निरुईकर कॉलनी यामधील प्रॉमिनंट लोकेशनवरील प्रीमियम हाऊस, जिम, बास्केटबॉल कोर्टपासून EV चार्जिंगपर्यंत सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त पार्किंगसह kolhapuraतील सर्वोत्तम 2 आणि 3 BHK luxurious units. Royal Planet, Rajesh Motors समोर, ताराबाई पार्क, kolhapur.
पाडळी खुर्द येथील 10 एकर ऊसाला भीषण आग, 12 लाखांचे नुकसान. करवीर तालुक्यातील पाडळी खुर्द येथे बुधवारी शॉर्ट सर्किटमुळे ऊसाच्या शेताला अचानक आग लागली. वेळेवर मदत मिळाल्याने मोठा अनर्थ टळला असला तरी सुमारे 10 एकरामधील ऊस जळून खाक झाल्याने जवळपास 12 लाखाचे नुकसान झाले आहे. पोलीस पाटील अर्चना पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार शेरी नावाच्या शेतातील ऊस पेटल्याचे कळताच ग्रामस्थ आणि परिसरातील शेतकरी तातडीने घटनास्थळी धावले. या शेतातून कोगे सब स्टेशनसाठी विद्युत वाहिनी जाते, त्यामुळे आगीची तीव्रता आणि धूर मोठ्या प्रमाणात वाढला होता. या आगीत शेतकरी विलास पाटील, गणपती पाटील, समर्थ पाटील, पांडुरंग पाटील, जगन्नाथ पाटील, शंकर पाटील, प्रदीप पाटील आदी शेतकऱ्यांचे ऊस पीक पूर्णपणे नष्ट झाले. हातातोंडाशी आलेले पीक जळाल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. आग लागल्यानंतर विलास पाटील, गणपती पाटील, समर्थ पाटील, पांडुरंग पाटील, योगेश पाटील, प्रकाश पाटील, अशोक कदम, अमर पाटील, जयसिंग पाटील यांच्यासह अनेकांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. घटनेनंतर मंडल अधिकारी, तलाठी आणि कोतवाल यांनी पंचनामा करून 10 एकरातील ऊस जळून अंदाजे 12 लाखाचे नुकसान झाल्याचे सांगितले. महावितरणच्या कोगे व फुलेवाडी कार्यालयाला याची माहिती देण्यात आली असून कृषी अधिकारी व पोलीस पाटील यांनीही नुकसानीचा तपास केला आहे. शेतकरी व ग्रामस्थांनी तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. maza maharashtra newsसाठी करवीरहून विश्वनाथ मोरे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra newsला आजच सबस्क्राईब करा.